राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा आणि ज्येष्ठ नेते sharad pawar हे गेल्या काही दिवसांपासून राज्यभरात आपल्या दौऱ्यामुळे सक्रिय असल्याचं दिसून आलं. मात्र अचानक एका कार्यक्रमात भाषण करताना त्यांना बोलताना त्रास झाल्याने त्यांनी पुढील 4 दिवसांचे नियोजित दौरे हे रद्द केले. मात्र आता काही दिवसांच्या विश्रांतीनंतर sharad pawar हे पुन्हा एकदा सक्रिय होणार असल्याचं दिसतंय. आज नवी दिल्लीतील नव्या महाराष्ट्र सदनात सायंकाळी 6 वाजता महादजी शिंदे राष्ट्रगौरव सन्मान सोहळा हा आयोजित करण्यात आलाय. या सोहळ्यात sharad pawar हे हजेरी लावणार आहेत. सोबतच उपमुख्यमंत्री eknath shinde हे देखील या कार्यक्रमात येत असल्याने आता sharad pawar आणि eknath shinde हे दोन्ही नेते एकाच मंचावर दिसणार आहेत. आज राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे नेते eknath shinde यांना पुणे येथील सरहद संस्थेच्या वतीने दिल्या जाणारा प्रतिष्ठित अशा महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री म्हणून काम करताना चीफ मिनिस्टर या ऐवजी कॉमन मॅन म्हणून एकनाथ शिंदेंनी त्यांची वेगळी ओळख निर्माण केली. राज्यातला गरीब, शेतकरी, कष्टकरी, महिला, ज्येष्ठ आणि तरुणांसाठी कल्याणकारी निर्णय त्यांनी घेतले. त्यामुळे त्यांच्या या चांगल्या कामगिरीची दखल घेत सरहद संस्थेच्या वतीने आयोजित अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्ताने हा पुरस्कार देण्यात येणार आहे. यात 98व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते sharad pawar यांच्या शुभ हस्ते एकनाथ शिंदेंचा गौरव करून पुरस्कार प्रदान करण्यात येईल. या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया, केंद्रीय सहकार व नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सदानंद मोरे, शिल्पकार पद्मभूषण राम सुतार हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील. 5 लाख रुपये, मानपत्र, सन्मान चिन्ह आणि शिंदेशाही पगडी असे पुरस्काराचे स्वरूप असेल. महाराष्ट्रात एकीकडे पालकमंत्री पदाचा तिढा हा कायम असताना दुसरीकडे हे दोन्ही नेते दिल्लीत एकत्र दिसणार आहेत. दरम्यान उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे काही नेते मंडळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला जाताना दिसून आले. त्यात मिलिंद नार्वेकर, सुभाष देसाई आणि अंबादास दानवे यांचा समावेश होता. या नेत्यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली, त्यामुळे त्यांच्या भेटीने चांगला चर्चा देखील रंगला होता. मात्र आता ज्येष्ठ नेते sharad pawar आणि उपमुख्यमंत्री eknath shinde हे दोन्ही नेते एकत्र दिसणार असल्याने आता राजकीय चर्चांना अधिक उधाण आले.